नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्ती गीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भक्त पुंडलिकाचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. कुणी जाते काशीला, कुणी जाते मथुरेला, कोणी म्हणे आपण जाऊ जेजुरीच्या खंडोबाला. कुणी जाते काशीला, कुणी जाते मथुरेला, कुणी म्हणे आपण जाऊ जेजुरीच्या खंडोबाला. सर्व तीर्थ असता बाई माझ्या घराला, सर्व तीर्थ असता बाई माझ्या घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आहे खरोखर लक्ष्मीचा अवतार, बालपणी हट्ट केले थोर तिचे उपकार. आई आहे खरोखर लक्ष्मीचा अवतार, बालपणी हट्ट केले थोर तिचे उपकार. सर्व तीर्थ शरण जाती तिच्या बाई चरणाला, सर्व तीर्थ शरण जाती तिच्या बाई चरणाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप आहे ज्यांच्या घराला, तेहतीस कोटी देव आहे त्यांच्या उशाला. आई आणि बाप आहे ज्यांच्या घराला, तेहतीस कोटी देव आहे त्यांच्या उशाला. भक्त मनोरथ सांगे सर्व जनाला, भक्त मनोरथ सांगे सर्व जनाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ कशाला.